उडगी तालुक्यात जत येथील श्री साहेबलाल बाबासाहेब मुल्ला यांच्या घरी मध्यरात्री सशस्त्र दरोडा गंभीर जखमी साहेबलाल यांची माजी आमदार जाधव सावंत यांनी रुग्णालयात भेट घेत दिला दिलासा जत तालुक्यातील उडगी गावामध्ये मंगळवारी मध्यरात्री भीषण अशी घटना घडली श्री साहेबलाल बाबासाहेब मुल्ला यांच्या घरावर काही अज्ञात इसिमानी सशस्त्र दरोडा टाकला या दरम्यान त्यांनी घरातील सदस्यांना मारहाण करत गंभीर इजा केली साहेबलाल यांच्यावर लोखंडी रॉड व लाकडी दानक्याने वार करून गंभीर जखमी करण्यात आले त्यांच्या पायाला गंभीर फ्रॅक्चर झाले असून सध्या त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत या घटनेची माहिती मिळताच जतचे माजी आमदार दादा सावंत यांनी तातडीने रुग्णालयात ता नातेवाईकची भेट घेत जखमीच्या प्रकृतीची चौकशी केली रुग्णालय प्रशासन व डॉक्टरशी चर्चा करत उपचारांची माहिती दिली घेतली यावेळी विक्रम सावंत यांनी सांगितले की घटना अतिशय निंदणीय असून पोलिसांनी त्वरित कारवाई करून आरोपींना अटक करावी घटनेनंतर उडकी परिसरात भीतीचं व वा चिंतेचं वातावरण आहे नागरिकांमध्ये संताप होत असून पोलिसांकडून तात्काळ कडक कारवाईची मागणी होते स्थानिक पोलीस ठाण्यात या घटनेबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक तयार करण्यात आलं प्राथमिक तपासामध्ये दुरडकरांनी रोख एक लाख वीस हजार रक्कम अर्धा किलो चांदी याचबरोबर महिला लहान मुलांच्या अंगावरील दागदागिने लंपास केल्याची माहिती समोर आली या घटनेने जत तालुक्यात खळबळ उडाली असून ग्रामीण भागातील नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणवर आला आहे प्रशासनाने सतर्कता वाढवून अशी घटना टाळण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे जखमी साहेबलाल यांच्यावर लवकरात लवकर वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात तसेच त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण व मदत मिळावी यासाठी स्थानिक प्रशासनाने पुढाकार घ्यावा